नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपल्या RBN News मराठीमध्ये सहर्ष स्वागत.
जतमध्ये श्रीराम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. श्रीराम जन्मभूमी प्राणप्रतिष्ठापना सोहळा श्रीमंत डफळे संस्थान श्रीराम मंदिर जत येथे सोमवार दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पहाटे सहा वाजता प्रभात फेरी, श्रीराम भक्त नगर प्रदक्षिणा, श्री शिवप्रतिष्ठान जत, बजरंग दल जत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जत, जय अंबिका नवरात्र उत्सव मंडळ, गोंधळी समाज, समर्थ मंडळ, राम मंदिर, शिवनगर मित्र मंडळ, सकल हिंदू समाज. सकाळी ठीक आठ वाजता अभिषेक आणि सालंकृत पूजा, श्रीराम मंदिर संस्थान जत, ब्राह्मण सभा, सकल हिंदू समाज. सकाळी नऊ वाजता श्रीराम मॅरेथॉन स्पर्धा, अजिंक्यतारा विद्या प्रतिष्ठान जत, छत्रपती श्री शिवाजी चौक ते श्री अंबाबाई प्रवेशद्वार पर्यंत. सकाळी ठीक दहा ते अकरा पर्यंत श्री रामरक्षा स्तोत्र पठन अकरा वेळा, मारुती स्तोत्र पठन एक वेळा, सकल हिंदू समाज. सकाळी ठीक अकरा वाजता हनुमान चालिसा पठन, दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र जत. प्रसाद श्री अंबिका नवरात्र उत्सव मंडळ जत व तसेच दासबोध अभ्यास मंडळ विद्यानगर जत आयोजित अक्षदा समर्पण व धार्मिक विधी साडे अकरा ते साडेबारा विद्यानगर जत. दुपारी साडे अकरा ते साडेबारा भजन, श्रीराम नाम जप आणि मंत्रपुष्पांजली, अक्षदा समर्पण, सकल हिंदू समाज. सायंकाळी पाच वाजता लक्ष्मी शोभन परिमल परिवार साडेपाच वाजता शोभायात्रेचे आयोजन केले असून श्री शिवनगर गणेशोत्सव मंडळ जत, श्रीराम मंदिर ते जत वाचनालय जत ते शिवनगर ज्ञानेश्वरी कॉलनी, महाआरती शिवनगर जत. सायंकाळी सहा वाजता दीपोत्सव आणि महाआरती श्रीराम मंदिर जत येथे. अजिंक्यतारा ट्रस्ट सकल हिंदू समाज. प्रत्येकाने येताना दिवे, मेणबत्ती, पणती व महाआरतीसाठी आरती ताट घेऊन यावे. साडेसात वाजता गीत रामायण, अजिंक्यतारा विद्या प्रतिष्ठान जत, स्थळ जत वाचनालय चौक जत.
RBN News मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN News Marathi.